प्रसंगी आदरणीय प्रभाकर गणपत माळी त्यांची पत्नी सौभाग्यवती प्रभावती प्रभाकर माळी यांचं 67वा वर्ष वाढदिवस आहे. या निमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या प्रसंगी उपस्थित असलेले जळगाव जिल्हा निवृत्त सर्व सर्व कर्मचारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कर्मचारी वर्ग, त्याचप्रमाणे भुसावळ तालुका सेवानिवृत्त कर्मचारीचे अधिकारी, पदाधिकारी, सर्व त्यांचे मित्र, त्याचप्रमाणे मुक्ताईनगरचे योगी साहेब, तसंच वरणगाव येथील सर्व त्यांचे नातेवाईक, बंधू भगिनी आणि आप्तेष्ट मित्रमंडळी त्यांना शुभेच्छाचा वर्षाव आणि आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहेत. आज प्रभाकर गणपत माळी, आज यांचे वडील गणपत दत्तू माळी आणि माझे वडील हरी किटकुल बढे हे दोघे मित्र होते. आज दोघे शिक्षक असल्यामुळे आणि गणपत गुरुजी माळी सुद्धा स्ट्रिक्ट होते. त्यांनी त्यांच्या मुलाचं संगोपन शिस्तीमध्ये, परिस्थिती साधारण असल्यामुळे केलं सर्व. त्याचप्रमाणे प्रभाकर गणपत माळी यांनी सुद्धा संघर्षातून जीवन त्यांचं झालेलं आहे. त्या संघर्षात जीवनातून तसंच शारीरिक दृष्टिकोनातून बी त्यांचं संघर्ष झालेला आहे. आज त्यांचा स्वभाव आपण सर्व जे इथे बसलेले त्यांचे मित्रमंडळी, कर्मचारी बंधू आहेत, त्यांना माहीतच आहे. ते मितभाषी, त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्यावर जे संस्कार झाले आहेत ते संस्कारी, त्याचप्रमाणे प्रेम मिळवणं, आपुलकीनं संघटन करणं. आज ते भुसावळ तालुका निवृत्त कर्मचारी संघाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे जळगाव जिल्हा निवृत्त कर्मचारी संघाचे सचिव. आज मी फक्त बरेच वर्षापासून पाहतोय की या संघाचं काम ते प्रेमाने आणि आतुरतेने करत आहेत, कष्टाने करत आहेत. सर्व त्यांचा स्वभाव मिळू असल्यामुळे त्यांनी त्यांचं प्रेम निर्माण केलं आहे आणि हा जो गोतावळा त्यांच्याकडे निर्माण झाला त्याला वर्षाव देण्यासाठी हे आनंदाची गोष्ट आहे. प्रभाकर माळींचं संघर्षाचे जीवन, त्याचप्रमाणे त्यांचे माझा परिचय त्यांचे वडील बंधू स्वर्गीय सुधाकर गणपत माळी हे माझे क्लास मित्र होते. त्यांच्या ओळखीतून आणि माझ्या वडिलांच्या मित्राच्या ओळखीतून त्यांचा माझा संबंध आहे. त्यांचे सुद्धा आज प्रभावती आणि प्रभाकर माळी यांच्या लग्नानिमित्त सुद्धा आमचा त्यांचं संबंध होते, त्यांना जोडण्यामागे संबंध होते. तेव्हापासून त्यांचा मुलगा पंकज, आज त्यांचे सुनील रघुनाथ माळी जवाई आणि महाजन, राजेंद्र महाजन यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला, आज भूषण हा कार्यक्रम आहे. आज आपल्या वडिलांचं 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर, आपल्या सासऱ्याचं वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी हा जो प्रेमाचा त्यांना वर्षाव निर्माण केला आणि ते जे प्रेम निर्माण केलं, त्यांचं मी त्यांना प्रथमतः शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद सुद्धा देतो की त्यांनी त्यांच्या वडिलाचं आज जे जीवन कष्टमय आहे ते त्यांनी बघितलं आहे. ते रिटायरमेंट झाले त्यावेळेस सुद्धा कार्यक्रम त्यांना घेणारा नव्हता पावसामुळे. आज तो कार्यक्रम 75 वर्ष पूर्ण झालं, आज त्यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या प्रसंगी प्रभाकर माळी यांच्या कुटुंबानं त्यांना स्वतः पुढचं वर्ष जे वर्ष आहे ते अधिक सुख समृद्धी जावो, भरभराटी जावो आणि निर्मय निर्मय हो, शारीरिकदृष्ट्या निर्मळ राहो, असं मी त्यांना शुभेच्छा देतो. माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो, माझ्या समाजातर्फे शुभेच्छा देतो. असं शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.